Bigg Boss मराठीच्या घरात सुरुवातीपासूनच प्रेमाचे वारे वाहू लागले आहेत. अरबाज आणि निक्कीची स्ट्राग मैत्री प्रेक्षकांच्या पसंतीस उतरली. त्यांच्या मैत्रीचं रूपांतर प्रेमात होऊ शकतं असा अंदाज नेटक्यांनी बांधला. त्यानंतर रांगड्या मातीत परदेसी प्रेमाचं रोपट फुललेलं दिसून आलं. बारामतीचा रांगडा गडी वैभव चव्हाण आणि इरिना रुडाकोवा यांच्यात लव्ह केमिस्ट्री फुलू शकते असे म्हटले जाऊ लागले. अशातच आता रॅपर आर्यादेखील वैभवच्या प्रेमात पडल्याचं दिसून येत आहे. त्यामुळे आर्याचा हार्टब्रेक होणार की वैभव तिचं प्रेम स्वीकारणार, हे येणारा काळच ठरवेल. बिग बॉस मराठीचा नवा प्रोमो प्रेक्षकांच्या भेटीला आला आहे. या प्रोमोमध्ये वैभव आणि इरिना मजामस्ती करताना दिसत आहेत. दरम्यान वैभव म्हणतो, कसली क्यूट आहे यार ही. पण दुसरीकडे आर्या मात्र हार्टब्रेक झाल्याने ओक्साबोक्शी रडताना दिसत आहे. पुढे वैभव आर्याला विचारतो, काय विषय आहे नक्की? त्यावर आर्या म्हणते, मला तू नॅचरली आकर्षण वाटतो. यावर वैभव म्हणतो, मी तर तुला असं कोणतं इंटेन्शन दिलेलं नाही. पण आर्या म्हणते, मला होऊ शकतं आकर्षण.
Ratna Marathi Mediaला सबस्क्राईब करा, बेल आयकन बटन दाबा आणि ह्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.